तळागाळातील सामाजिक भान असणारे उत्तुंग व्यक्तिमत्व जेव्हा चांगले यश प्राप्त करतात तेव्हा ते जीवनात इतरांना नेहमीच प्रेरणा देणारे असतात. मग त्या पाठीमागं त्यांनी त्यांच्या जीवनात साकारलेली जिद्द, चिकाटी, मेहनत, अभ्यास कथन करणे आवश्यक असते. अशाच एका अभिमानास्पद आणि मनमिळावू स्वभावातील एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे सन्माननीय श्री महादेव भिवाजी शिंदे साहेब. या संघर्षमय व्यक्तिमत्वाची कहाणी या लघुपटाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात.
साहेब मला मदत करा, माझा मुलगा आजार आहे, मी तुकाराम तुमच्या गावचा. साहेब मला मदत करा, माझा मुलगा आजार आहे ICU मध्ये.
बर बर, काय झालं? बरं, या या या. बर बर, तुकाराम ये, बस बस.
साहेब माझा मुलगा आजार आहे, त्याला निमोनिया झालाय.
बर बर बर, ठीक आहे, मी बघतो.
मी
काय कुठल्या हॉस्पिटलला ॲडमिट आहे?
लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये.
बर बर. का सविता, जरा पाणी आण त्यांना.
मम्मी, बाहेर कोण आले?
हं? ते बहुतेक आपल्या गावचे आहेत, ते पिटकेश्वरहून आले आहेत आपले.
हा का?
हां.
मम्मी, मला एक सांगा, पप्पांना एवढी मदत करून काय मिळतं?
पैसा महत्त्वाचा नाही, माणुसकी महत्त्वाची आहे. त्यांनी आजपर्यंत तेच केलेलं आहे.
साहेब, तुम्ही आहात आयुष्याला कलाटणी देणारी प्रेरणा, ध्येयपूर्तीसाठी सतत लढ म्हणणारी चेतना. साहेब, साहेब तुम्ही आहात दुःखात हसायला लावणारी प्रेमळ आशा, यशोपथाचा मार्ग दाखवणारी नवी दिशा, बिकट परिस्थितीतील प्रेमाची मधुर साद, हक्काने पाठीवर थोपटणारा शाबासकीचा हात. तुम्ही आहात चांगले संस्कार देणारी देवाची एक मूर्ती, संकटातही धैर्य देणारी प्रज्वल अशी स्फूर्ती, चारित्र्यपूर्ण माणूस घडविणारा एक शिल्पकार, ज्याने सर्वसामान्यांची स्वप्ने नेहमीच केली साकार. सखोल अनोखे मूलभूत ज्ञानाचं परिपूर्ण भांडार, जो दूर करतो प्रत्येकाच्या जीवनातील अज्ञानमय अंधार. माणूस म्हणून जगणाऱ्या खऱ्या माणुसकीचा चमत्कार, गोरगरिबांसाठी जन्माला आलेला तेजोमय साक्षात्कार, जन्माला आलेला तेजोमय साक्षात्कार.
हे ते बघ कोणतरी आहेत, त्यांना विचारू आपण. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही याच गावचे का?
हो, मी ह्याच गावचा.
अच्छा अच्छा.
मुलं काय, तुम्ही कुठून आलात, काय काम काढलं?
महादेव शिंदे साहेब, तुम्ही ओळखता का त्यांना?
अहो, त्यांना कोण ओळखत नाही, ते आमच्या गावचे आदर्श व्यक्तिमत्व. चला तुम्हाला मी सांगतो, या.
ॲक्च्युली आम्ही मुंबईहून आलो आहोत आणि आम्हाला कॉलेजसाठी एक आदर्श व्यक्तिमत्व याच्यावर प्रोजेक्ट तयार करायचा आहे.
अरे वा, खूप छान, खूप उत्तम आयडिया आहे तुमची. कारण अशा व्यक्तिमत्वावर एक लघुपट तयार करणं हे खूप उत्कृष्ट उदाहरण आहे आणि ते तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांना आयुष्यात खूप महत्त्वाचं आहे.
मग सर, आम्हाला तुम्ही त्यांच्या घरी घेऊन जाता का? नाही म्हणजे आम्हाला त्यांना भेटायचं होतं.
पण साहेब गावी नसतात, ते सध्या मुंबई या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेत कामकाज पार पाडत आहेत.
मला वाटतं की आपल्याला पुन्हा मुंबईत जावं लागेल.
हे बघ, अजिबात तसं होणार नाही. आता आपण आलोच आहोत ना, तर या सरांकडून साहेबांची जेवढी माहिती मिळते सगळी घेऊन टाकू.
सर, तुम्ही आम्हाला शिंदे साहेबांबद्दल सविस्तर माहिती दिली तर खूप बरं होईल.
का नाही, तुम्ही प्रश्न विचारा, मी तुम्हाला त्यांच्याबद्दल जी माहिती हवी आहे ती सांगत जाईल. अरे पण मला आधी हे सांगा की त्यांच्याबद्दल तुम्हाला कुणी ते माहिती दिली?
कसं आहे ना सर, जी माणसं सतत लोकांच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य पणाला लावतात, जगतात, त्यांची माहिती कोणाकडून घ्यायची गरज नसते. कारण अशा व्यक्तिमत्वाची ओळख नेहमी त्यांच्या कर्तृत्वाने समाजापुढे आपोआप येतच असते.
बरं विचारा, तुम्हाला काय काय माहिती हवी आहे?
शिंदे साहेबांचा जन्म केव्हा आणि कुठे झाला सर?
इंदापूर तालुक्यातील पिटकेश्वर हे ग्रामदैवत असलेले
पिटकेश्वर हे गाव आजच्या घडीला या गावाला आदर्श गाव म्हणणं वावगं ठरणार नाही, कारण आमच्या साहेबांचा जन्म याच गावचा. अनुसया व भिवाजी रामा शिंदे या प्रेमळ अशा दाम्पत्याच्या पोटी जन्माला आलेली तीन मुलं, एक मुलगी. श्री नामदेव भिवाजी शिंदे हे पहिलं अपत्य, सौ धुरपाताई भिवाजी शिंदे हे दुसरे अपत्य, श्री महादेव भिवाजी शिंदे हे तिसरे अपत्य व श्री सहदेव भिवाजी शिंदे हे चौथं अपत्य. नैसर्गिक सौंदर्यानं नटलेल्या या पिटकेश्वर गावाचे ग्रामदैवत म्हणून महादेवाचे भव्य व दिव्य असं जागृत मंदिर आहे आणि याच ग्रामदैवताच्या नावावरून साहेबांचं नाव महादेव असं ठेवण्यात आलं.
नमस्कार, मी दिगंबर दादाराव शिंदे. माझे बंधू महादेव भिवाजी शिंदे आता रिटायर झालेले आहेत. हालाकीच्या परिस्थितीमध्ये जो कंपनीच्या ह्याच्या कॉन्टॅक्टमध्ये तिथं कामं केली त्यांनी. तिथं जरा अस्ती करता करता त्यांना BMCचा कॉल आला आणि तिथे ते रुजू झाले आणि आजच्या ह्या पोस्टला येऊन डेप्युटी कमिशनरच्या पोस्टला येऊन पोचले. परमेश्वराने त्यांच्या पुढल्या भावी हालचालीस आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
तसा साहेबांचा शांत स्वभाव व जिद्द आणि चिकाटी हे त्यांचे प्रमुख गुण. याच धर्तीवर आपल्या मुलाची कुशाग्र बुद्धिमत्ता आणि ध्येयशक्ती ओळखून वडिलांनी त्यांना शिक्षण द्यायचं ठरवलं.
मग त्यांना शाळेत प्रवेश मिळाला का सर?
पुढे त्यांचे आईवडील काही कारणास्तव पुन्हा माघारी त्यांच्या मूळ गावी पिटकेश्वर या ठिकाणी राहायला आले. मात्र पिटकेश्वर येथे फक्त प्राथमिक शिक्षण घेण्याची सोय होती. सातवीनंतरचे शिक्षण घेण्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी जावे लागायचे. मुळात त्यांचे गाव आणि इंदापूर तालुका हे अंतर खूप लांब होते.
खरंच सर खूप धैर्यवान आहेत.
आई वडिलांची समजूत घालून साहेबांनी इंदापूर येथील रयत शिक्षण संस्था येथे इयत्ता 8वीमध्ये प्रवेश मिळवला. त्यांच्याबरोबर त्यांच्या नातेवाईकांचा मुलगा किसन शेगरही होता.
नमस्कार, मी किसन बापू शेगर, श्री महादेव भिवाजी शिंदे यांचा जिवलग मित्र. लहानपणापासूनच आम्ही दोघं एकत्र वागलेलो होतो. आमच्या जीवनाचा प्रवास म्हणजे तसा खडतर, गरिबीचा आणि त्रासाचा आणि संघर्षाचा होता. त्यांचा प्रवास अशा संघर्षमय वातावरणात जाऊन कुठंतरी सुखाची चाहूल त्यांना नोकरीच्या रूपाने लागली. हालाकीचे दिवस असल्यामुळं हॉस्टेलची फीज 20 रुपयेसुद्धा भरायला आम्हाला मिळत नसायची, पण आम्हाला समाजाची, नातेवाईकाच्या मदतीनं ते सगळं शक्य झालं. नोकरी करत असताना अनेक संघर्ष त्यांना निर्माण झाला, पण नोकरीचे त्यांची कला कौशल्य, त्यांची वाणी, त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रशासनावर पकड जमून पुढं त्यांनी त्यांच्या प्रमोशनद्वारे सहाय्यक आयुक्त या पदापर्यंत ते पोचले. आम्ही आमचं भाग्य समजतो की आम्हाला एक आमच्या समाजामध्ये एक समाजरत्न श्री साहेबांच्या रूपाने मिळालेला आहे.
शिक्षण सुरू असताना अधूनमधून खर्चाला पैसे लागले तर गावी यावे लागायचे. परंतु गावी येण्यासाठी एसटीची सोयच नसल्यामुळे इंदापूर इथून निमगाव येथे प्रवास करून पुढील प्रवास ते पायी करत चालायचे. या सर्व परिस्थितींवर मात करण्यासाठी साहेबांनी 10वीचे शिक्षण चांगल्या गुणांनी पूर्ण केले. पुणे येथील वाडिया महाविद्यालयात इंजिनिअरिंग डिप्लोमासाठी प्रवेश मिळविला. खरं तर साहेबांचे नातेवाईक व इतर लोकांसोबत चांगले संबंध असल्यामुळे त्यांना त्यांच्या शिक्षणासाठी या सर्वांची चांगली साथ लाभली. त्यामुळे साहेब शिक्षण घेण्यापासून मागे हटले नाही. रात्रंदिवस अभ्यास करून इंजिनिअरिंग डिप्लोमा पूर्ण केला आणि पुन्हा ते आपल्या मूळ गावी माघारी आले. त्यांनी आपल्या समाजाला बघितले. समाजातील त्यांच्या वयाची काही मुलं आजही भिक्षा मागत होती, कारण त्यावेळेस शिक्षणाचे महत्त्व समाजाला तेवढे वाटतच नव्हतं. परंतु लोकांची ही मानसिकता बदलण्यासाठी आणि हे भिक्षा मागणारे जीवन बदलण्यासाठी साहेबांनी खाजगी ठिकाणी 2-3 वर्ष इंजिनिअरिंगची नोकरी केली.
म्हणजे ते आता खऱ्या अर्थाने आपल्या ध्येयाकडे वळाले म्हणायचे.
कनिष्ठ अभियंता या पदावर त्यांची सन्मानाने बुद्धिमत्तेच्या जोरावर मुंबई महानगरपालिका येथे निवड झाली. पुढे त्यांना कार्यकारी अभियंता म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये पदोन्नती मिळाली.
आमच्या पिटकेश्वर गावचे सुपुत्र महादेव भिवाजी शिंदे साहेब हे अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून जीवन जगत असताना त्यांनी अतिशय खडतर प्रवासामधून शिक्षण घेतलं आणि एका लहानशा छोट्याशा पिटकेश्वर गावामधून मुंबई महानगरपालिकामध्ये सहआयुक्तपदी काम करत आहेत. याचा आम्हाला पिटकेश्वर ग्रामवासियांना खरंच आनंद होत आहे.
जीवनामध्ये खडतर प्रवास काय असतो आणि खडतर प्रवास केल्यानंतर त्याचं फळ काय मिळतं हे आज जर अख्ख्या महाराष्ट्रात जर अनुभवायचं असेल तर ते फक्त आणि फक्त महादेव शिंदे साहेबांच्या रूपातून आम्हाला कळतंय. साहेब, तुमच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्वांकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांच्या सामाजिक कामाच्या योगदानामुळे आज समाजात त्यांची एक मोठी ओळख निर्माण झाली आहे. जसे की धर्मराजा, दानशूर, गरिबांचे कैवारी, हक्काचा दयाळू माणूस, मदतीला धावून येणारा देव माणूस.
वा, खूप छान. सर, एक शेवटचा प्रश्न विचारू? त्यांच्या कुटुंबाबद्दल काही सांगू शकाल का?
सांगतो.
त्यांचा विवाह सविताशी दिनांक 10 फेब्रुवारी 1991 रोजी झाला. थोरला मुलगा दिनेश याचा जन्म दिनांक 13 जून 1996 व धाकटा मुलगा निलेश याचाही जन्म 13 जून 1996 अशी जुळी भावंडे जन्माला आली.
नमस्कार. आम्ही आमच्या वडिलांबद्दल जेवढं बोललो तेवढं कमीच आहे. आमच्या वडिलांनी जे हालाकीचे काढलेले दिवस, जे संघर्ष आहे, ते आम्ही कोणाला जेव्हा सांगतो तेव्हा असं वाटतं की आम्ही किती सुखी आहोत ह्याची आम्हाला जाणीव होते. त्याच परिस्थितीतून वडिलांनी जे केलेले शिक्षण, त्यांना मिळालेला सन्मान, जो आदर, ते पाहून आम्हाला खूपच अभिमान होतो. ह्याचाच आदर्श घेत आम्ही आमचे जीवन जगत आहोत.
पाहिलं बाळांनो, आजही ते निस्वार्थी, प्रामाणिकपणे, मोकळ्या मनाने समाजाला मदत करत राहतात. ते नेहमीच सामाजिक कामासाठी झगडत असतात. हे करीत असताना साहेबांना आपलं नाव मोठं व्हावं असं कधीच वाटलं नाही.
खूप बरं वाटलं सर हे ऐकून. एक वेगळीच एनर्जी तयार झाली.
हो ना.
बरं, आता तुम्ही थांबणार आहात का मुंबईला निघणार आहात?
आम्ही आता मुंबईलाच निघणार आहे, पण ज्यांच्याबद्दल एवढं ऐकलं त्यांची भेट झाली नाही म्हणून थोडं चुकल्यासारखं वाटते.
ठीक आहे, मग मलाही मुंबईला जायचं आहे. साहेबांना भेटायला आपण एकत्रच जाऊया.
सर, इथे कुठे घेऊन आलात तुम्ही?
अरे मुलांनो, चला तुम्ही तर सांगतो.
साहेब येऊ आत?
हां, कोण?
साहेब, मी रवी, रवी शिंदे.
अरे वा, या या रवी, या या.
साहेब नमस्कार.
अच्छा, अचानक कसं येणं केलं?
साहेब, हे माझे विद्यार्थी मित्र.
हो.
सर, हे कोण?
अरे, एवढ्या वेळ तुम्हाला ज्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगत होतो तेच आपले हे सन्माननीय साहेब.
हां हां, बरं बरं.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
साहेब, तुमची जीवन कहाणी ऐकली. खरं तर आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना तुमच्याकडून प्रेरणाच मिळते.
नाही, बरोबर आहे, पण मी आतापर्यंत माझं कर्तव्य करत राहिलो आणि एक समाजाच्या हिताच्या दृष्टीने मी वारंवार प्रयत्न करत राहिलो. महानगरपालिकेमध्ये जेव्हा मी नोकरीला लागलो त्या दरम्यान मी समाजासाठी काय ते करेन अशा पद्धतीचा मी ध्यास घेतला आणि त्या पद्धतीने मी करत राहिलो आणि त्यामध्ये माझ्या कुटुंबाचा मला जास्त सहभाग आहे आणि तसंच परमेश्वराची पण त्याला साथ असल्यामुळे आतापर्यंत मी हे घडत गेलं. तर
साहेब, तुम्ही समाजाला आपल्या माध्यमातून काही प्रबोधन कराल का?
प्रत्येकाने एकमेकाच्या भेटीला, एकमेकाच्या संगती सोबतीने आणि एकमेकाच्या एकीकरणाने आपण राहिलं पाहिजे. समाजामध्ये बहुतांश माझ्या आपल्या निदर्शनास येतं की प्रत्येकजण आपली नोकरी करतो आणि कुटुंब सांभाळण्याचा प्रयत्न करतो आणि समाजाला वाऱ्यावर सोडण्याचा प्रयत्न करतो. पण तसं आपल्याला करता येणे चांगलं नाही आहे, कारण आपल्याला समाजाचं काय ऋण आहे ते आपल्याला द्यायचं असतं आणि त्या समाजासाठी आपल्याला काय ना काय ते केलं पाहिजे, एकमेकाला मदत केली पाहिजे. जे खालचा वर्ग आहे त्याला सुधारण्याकरिता प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे आणि अशा पद्धतीने जर प्रत्येकाने जर एकमेकाला सपोर्ट केला, जे मी म्हणजे मी असं माझ्या मोठेपणा सांगत नाही, परंतु गेल्या 30 वर्ष ह्याच ॲक्टिव्हिटी मी करत आलो आणि प्रत्येकाने तशाच ॲक्टिव्हिटी इतक्या जर करत राहिलो तर आपण निश्चितच आपल्या समाजाला एक आधारस्तंभ म्हणून उभा राहू. आणि खरं म्हणजे सुशिक्षित वर्गाची जी मुलं आहेत किंवा जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी समाजाचे एक बांधिलकी म्हणून प्रत्येकाने एक काहीतरी देणं आहे, समाजाचं एक ऋण आहे आणि ते देणं आहे. त्या दृष्टीने आपण आपली थोडीशी मनाची तयारी ठेवून समाजामध्ये उतरलं पाहिजे. समाजाला एक चांगल्या प्रकारे मदत होईल आणि मुलांना शिक्षणाच्या दृष्टीने त्यांच्या मेडिकल ग्राउंडवर ज्या पडत्या वेळेस जेवढं ज्याला शक्य आहे तर त्यांनी त्यांनी ते प्रयत्न केलं पाहिजे असं मी समाजाला सांगू इच्छितो. तसंच आपल्याकडे जे मोठ्या प्रमाणात जे अधिकारी वर्ग आहे चांगल्या चांगल्या पोस्टवर, त्यांनी देखील ते एकत्र येण्याची गरज आहे. आजच्या समाजाची फरफट चालली आहे.
ते रोखण्यासाठी, त्यात सुधारणा घडवण्यासाठी आपला जो अधिकारी वर्ग आहे, जे जसं व्यापारी वर्ग आहे, हे एकमेकांनी एकमेकाला मदत केली पाहिजे. अधिकारी वर्गांचं देखील एकमेकाशी कॉर्डिनेशन चांगल्या प्रकारे पाहिजे आणि त्यांनी जर कॉर्डिनेशननी राहिले आणि तर खालच्या समाजवर्गाला, तळागाळाच्या लोकांना त्याची चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि आपण आपला सलोखा एकत्र टिकवला नाही, ठेवला नाही तर मग ते समाज आपल्याकडून काय बोध घेईल ह्याचा तुम्ही अंदाज बांधू शकता. तर अशा प्रकारे मी समाजाला सांगू शकतो किंवा आपला जे अधिकारी वर्ग आहे, कर्मचारी वर्ग आहे, त्यांनी एकत्र येणे गरजेचं आहे. एकोपा टिकवण्याची गरज आहे. आपण काही राजकारणामधली माणसं नाही. ज्या काही संस्था आहे, ज्या काही सामाजिक संस्था आहे, त्यांनी देखील आपलं काम प्रामाणिकपणे करून हा जेव्हा आपल्याला समाजाची जेव्हा समाजामध्ये एखादं कर्तव्य पार पडत असतो तेव्हा आपण एकोप्याने हे काम केलं पाहिजे आणि एकमेकाचा द्वेष बाळगून आपल्याला ते चालणार नाही, नाही तर मग आपल्या समाजाची मोठी हानी होऊ शकते. संस्था काही असो, संस्थापक कोणी असो, आपण हा राजकारणाचा भाग न ठेवता आपण समाजासाठी एकत्र राहिलं पाहिजे, समाजासाठी एकोपा टिकवला पाहिजे. जे काय आपल्याला जे पगारामधून जे काय मिळणारे जे पैसे असतात त्यामधले काहीतरी वाटा आपण समाजाच्या हितासाठी दिला पाहिजे, असं माझं मत आहे.
शून्यातून विश्व निर्माण केले साहेबांनी. खरंच तुम्हाला भेटून आनंद झाला साहेब.
खरं आहे.
त्यांनी समाजातील मुलामुलींच्या शिक्षणासाठी तसेच समाजातील अधिकारी, समाजबांधव यांचे सहभागातून सुरू केलेला शैक्षणिक फंड हा इंदापूर तालुक्यातील सर्व समाज बांधवांना घेऊन आजतागायत राबवित आहेत. समाजाची अस्मिता निर्माण करण्यासाठी त्यांनी मोठं योगदान दिलेलं आहे. कोरोना काळात केलेली तसेच प्रत्येकाला अडीअडचणींसाठी सढळ हाताने केलेली निस्वार्थी मदत यातून समाजाला वेगळा आदर्श निर्माण त्यांनी केला आहे. ते कोणत्याही कामाचे श्रेय वैयक्तिक स्वरूपात घेत नाहीत. त्यामुळे त्यांच्या या स्वभावामुळे ते समाजाला विशेष भावतात. त्यांचा सामान्य माणूस ते मोठा अधिकारी हा जीवन प्रवास समाजातील युवकांसाठी प्रेरणादायी आहे. आणि म्हणून म्हणेन की शब्दाला जागणारा, आपलासा वाटणारा, गोर गरिबांचा कैवारी, एक निर्भीड आवाज, परिवर्तनाचे स्वप्न उराशी बाळगून आजही निर्धास्तपणे चालत आहे. गोरगरिबांचे कल्याण हाच त्यांचा ध्यास, हीच त्यांची ओळख, हीच त्यांची ओळख.